दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
बाराशे रुपयांसाठी एका तरुणाने चाकूने भोसकून हत्या केल्याची घटना कळंबोली वसाहतीमध्ये घडली होती. हत्येनंतर बिहारमध्ये पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या खुनीला कळंबोली पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. कळंबोली वसाहतीमधील रोडपालीजवळ शनिवारी पंधरा जूनच्या रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास सद्दाम हुसेन अन्सारी यांनी नावडे परिसरात इलेक्ट्रिक फिटिंगचे काम केले होते. त्या कामाचे पैसे मागण्यासाठी तो परवेज अन्सारी वय वर्ष सव्वीस याच्याकडे गेला होता. मात्र त्याने आता मी तुला पैसे देऊ शकत नाही, वीस तारखेला देतो असे त्याला सांगितले. परंतु माझ्या कामाचे पैसे मला आताच दे असे सद्दामचे म्हणणे होते. यातूनच त्यांच्यात वादावादी झाली आणि सद्दामने रागाच्या भरात परवेजच्या छातीवर चाकू भोसकला. त्याच्या बचावासाठी जुनेद वय वर्ष अठ्ठावीस हा आला असता त्याच्यावरही चाकूने वार करण्यात आले. या हाणामारीत परवेजचा मृत्यू झाला आहे. तर जखमी जुनेदला एमजीएम कामोठे येथे उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. या घटनेची नोंद कळंबोली पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. हत्येनंतर फरार झालेल्या सद्दामचा शोध गुन्हे शाखेकडून सुरू होता. गुन्हे शाखा कक्ष तीनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुलानी, सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरे, पोलीस उपनिरीक्षक पाटील व पथकाने तांत्रिक तपासाच्या आधारे शोध घेतला. तेव्हा तो कल्याण येथे रेल्वे स्टेशन परिसरात असून बिहारला पसार होण्याच्या तयारीत असल्याचे समजले. त्यापूर्वीच या पथकाने सद्दामच्या मुसक्या आवळल्या. या घटनेचा पुढील तपास कळंबोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजानन घाडगे करीत आहेत. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.